चिकोडी तालुक्यातील कल्लोळ सहकारी माध्यमिक शाळा दहावीचा निकाल 92%. कल्लोळ तालुका चिकोडी येथील सरकारी माध्यमिक शाळा कल्लोळ दहावी SSLCचा निकाल जाहीर झाला. कल्लोळ सरकारी माध्यमिक शाळेतील एकूण 48 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 44 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात प्रथम क्रमांक दीपिका नरसू कोळी 96.60%, द्वितीय क्रमांक स्नेहा माळाप्पा आवटे 95.36%, तृतीय क्रमांक विजयलक्ष्मी प्रल्हाद जाधव 93.92% यांनी पटकावत उत्तुंग यश संपादन केलं आहे. शाळेचा निकाल 92% इतका लागला असून शाळेचे SDMC अध्यक्ष BR Mirje, उपाध्यक्ष KM Bhirde, मुख्याध्यापक PK Kamble, KR Jalapure, AA Satwar, SI Chavari, SK Pattar, NM Gosarwade, SL Khajanavar, NS Patil, Sachin Patar यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभलं. यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.